नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20 news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान देऊन यापुढे राजाच्या पोटी राजा नव्हे तर लोकशाही मार्गाने मताच्या अधिकारातून आपला नेता राज्यकर्ता निवडण्याचा मूलभूत अधिकार दिला आहे. हा अधिकार किती महत्त्वाचा आहे याचे बाळकडू देण्यासाठी बाबासाहेबांच्याच वडिलांच्या नावे असलेल्या मिसारवाडी आंबेडकर नगर येथील सुभेदार रामजी आंबेडकर विद्यालयात वर्ग प्रतिनिधीची निवड करताना निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. अगदी आपल्या मतदारसंघात निवडणूक होते तशीच मतपत्रिका, उमेदवारांचे निवडणूक चिन्ह, बोटाला शाई लावणे आणि रांगा लावून व्यवस्थित मतदान प्रक्रिया राबविण्याचा कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक दीपक बनसोडे यांच्या देखरेखीखाली घेण्यात आला. विद्यार्थ्यांनीही अगदी प्राथमिक ते दहावीपर्यंतच्या वर्ग प्रतिनिधींना निवडताना अपूर्व जोश आणि उल्हास दाखवला. निवडणुकीला उभं राहिलेल्या उमेदवारांनीही आपलं ध्येय धोरणे सांगून जास्तीत जास्त मतं देऊन विजयी करण्याची विनंती मतदार असलेल्या या विद्यार्थ्यांना केली. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच आपली लोकशाही बळकट करण्याचे चांगले कार्य सुभेदार रामजी आंबेडकर शाळेचे शिक्षक करीत आहेत, ही खरोखरच फार अभिमानाची गोष्ट आहे.
बस तुम्हाला तो कोणता 8,000 मुलं बाकी होता ना?
काय बाकी होतं?
8,000 मुलं बाकी होता ना?
हा, मग 8
कोण टाकायचं मध्ये बॉक्समध्ये?
दर्शन.
झालं का?
थोडी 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 नाही, पूर्ण मराठी मध्ये बोला. कोणत्या वर्गात आहेस तू? 10वीमध्ये का? कोणत्या पदासाठी उभं राहिला इलेक्शनला? मॉनिटरसाठी. कोणती पार्टी आहे तुझी? ॲपल पार्टी. चिन्ह आहे ॲपल, सिम्बॉल चिन्ह. ओके.
चल.
थांबव. फोड कर. त्या बाजूला.
चल.
दुसरं चाल.
ही घे.
पहिला.
पहिला.
जा बरं.
दहावीचे विद्यार्थी ना? अच्छा, तर मॉनिटरसाठी उभं राहिलीस. वर्गात मुली किती आहेत तुझ्या?
पूर्ण 21.
मुली आणि मुलं?
मुलं पूर्ण 24 आहेत.
अच्छा, म्हणजे तुझ्यापेक्षा 3 मुलं जास्त आहेत. तुला वाटते तू निवडून येऊ शकते?
वाटत आहे.
अच्छा अच्छा. तुला टफ फाईट कोण दिला तुमच्या त्या 3-4 जणांपैकी?
असं कुणी तर वाटत नाहीये.
तू निवडून येणार. तू सगळ्यांना तर आपलं हे करशील की सर्वांनी मला मतदान द्यावं. हां हां,
सर्वांनी मला मतदान करावे ही मी विनंती करते सगळ्यांना.
निशाणी झाली, चिन्ह
हा, माझं चिन्ह अशोक चक्र होतं.
जा. कोणत्या वर्गात आहे? दहावीला आहे. आणि कोणत्या पदासाठी उभं राहिला तू इलेक्शनमध्ये? मॉनिटरसाठी उभं, वर्ग प्रतिनिधी. तुझ्या विरोधात कोण आहे अजून? 2-3 जण उभे आहेत. तुला काय वाटतं, तू निवडून येशील?
वाटत आहे.
वाटत आहे, पण काय निशाणी काय?
त्रिकोण ट्रायंगल आहे.
सगळ्यांना थोडी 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 नाही, पूर्ण मराठीमध्ये. हा बोला. कोणत्या वर्गात आहेस तू? 10वीमध्ये का? कोणत्या पदासाठी उभं राहिला इलेक्शनला? मॉनिटरसाठी. कोणती पार्टी आहे तुझी? ॲपल पार्टी. चिन्ह आहे ॲपल, सिम्बॉल चिन्ह. ओके. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आला आहे. आज एका पत्रकार परिषदेत माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी याविषयी माहिती दिली. येत्या 27 सप्टेंबर रोजी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा सत्कार करण्यात येत असून या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री खासदार नितीन गडकरी यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील असंही यावेळी सांगण्यात आलं.
हरिभाऊ बागडे नाना यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याची आपण तयारी केली, काय काय माहिती?
इथल्या सर्वांचीच इच्छा होती की सर्व नागरिकांमधून, सर्व पक्षामधून, सर्व संघटनामधून, तळागाळातला सर्वसामान्य माणसापासून एक आदरणीय नानांचा सत्कार सोहळा झाला पाहिजे आणि अशी भावना आपले लोकप्रतिनिधी श्री डॉक्टर कराड साहेब, माननीय अतुलजी साहेब, त्याच्यानंतर इतर सर्व मंडळींनी बोलून दाखवल्यानंतर माननीय आमदार गडकरीजींनी सांगितलं की हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि इतका चांगला प्रामाणिक कार्यकर्ता सचोटीने सातत्याने काम करणारा, चांगलं काम करणारा ह्यांचा सत्कार झालाच पाहिजे. आणि हरिभाऊ हे एक वादातीत व्यक्तिमत्व, ज्यांनी समाजकार्यासाठी म्हणजे राजकारण कमी आणि समाजकारण अधिक केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, दूध संघाच्या विषयामध्ये असेल, साखर कारखान्याच्या विषयात असेल, त्यांनी जे चांगलं काम केलं तर हा सोहळा तुम्ही अवश्य घ्या आणि मी त्यासाठी वेळ काढेन असं सांगितल्यानंतर आम्ही माननीय गडकरीजींची 27 तारीख घेतली. ह्या कार्यक्रमासाठी माननीय नामदार आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा त्यांनी उपस्थित राहण्याचं मान्य केलं आणि विविध संघटनांना आम्ही अप्रोच केल्यानंतर सगळ्यांनी ह्याविषयी खूपच एक सकारात्मक भूमिका घेतली आणि आमच्या असं लक्षात आलं की हा कुठल्या हॉलमध्ये होणारा कार्यक्रम नाहीये, म्हणून आम्ही केम्ब्रिज टी पॉइंटला एक मोठा मंडप आणि जे सध्याचं वातावरण आहे की कधी पाऊस येऊ शकतो की आणि लोकांना कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्याचा आनंद घेता आला पाहिजे, म्हणून पाऊस वगैरे आला तरी कार्यक्रम घेता यावा, करता यावा म्हणून एक मोठा जर्मन हँगर टाकलेला आहे. साधारण त्याच्यामध्ये 15 ते 20 हजार लोक बसतील अशी आसन व्यवस्था खुर्च्यासहित केलेली आहे. तिथं पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे आणि
सर, सर्वपक्षीय नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
ज्यांच्या ज्यांच्याशी चर्चा केली तर ते सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. इव्हन परवा मी माननीय आपले राजेंद्र बाबू दर्डाजी यांची सुद्धा चर्चा केली. ते म्हणाले की विवेकजी हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे, फक्त मी 25 आणि 26 ला कदाचित जयपूरमध्येच राहण्याची शक्यता आहे, पण मी प्रयत्न करतो आणि मी इथं असेल तर मी 100% ह्या कार्यक्रमामध्ये येण्यामध्ये मला आनंद होईल.
नानांचे काही समकालीन मंत्री, आमदार यांना इन्व्हिटेशन दिले.
आपण बाकी निमंत्रण एक असं आहे की इथल्या सगळ्या जनप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना आपण निमंत्रण दिलेलं आहे आणि पत्रिका आपण बाहेर सुद्धा पाठवलेल्या आहेत, म्हणजे आपण पाठवणार आहोत. माननीय मुख्यमंत्री सुद्धा संदेश देतो म्हणाले, त्या दिवशी त्यांचे इतर काही कार्यक्रम असल्यामुळे त्यांना येणं शक्य नाही आणि त्यांच्यासोबत असलेले समकालीन, त्यांच्यासोबत काम केलेले भारतीय जनता पार्टीतले असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये असतील, विश्व हिंदू परिषदे असतील किंवा इतर सगळ्या सामाजिक संस्था असतील, तर त्या सगळ्यांना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुमची मदत ह्यासाठी महत्वाची आहे की आम्ही इन्व्हॉल्व्ह केले म्हणण्यापेक्षा त्यांना माहिती झाली की ते तयारच आहेत, उत्सुकच आहेत. म्हणून आजची जी प्रेस आम्ही घेतली की ती तुम्हाला विनंती करण्यासाठी की त्या माणसाला समजलं की तो त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकच इन्व्हॉल्व्ह होणार.
काही सामाजिक कार्यक्रम वाढदिवसानिमित्त काही
अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील सकल मराठा समाजातर्फे उद्या सकाळी जिजाऊ चौक केम्ब्रिज चिकलठाणा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं आज एका पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. सकल मराठा समाजातर्फे रस्ता रोको करण्यासाठी येणाऱ्या बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. गेल्या 13 महिन्यापासून मराठा आरक्षणाचा लढा अतिशय तीव्र झालेला आहे. सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 5 दिवसापासून ते सध्या अंतरवालीमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सरकारकडून त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली गेलेली नसून त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या जिजाऊ चौक, जो पूर्वीचा केंब्रिज चौक, सध्याचा जिजाऊ चौक, त्या चौकामध्ये आम्ही सर्व छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज वतीने भव्य रास्ता करणार आहोत. या संदर्भात सन्माननीय पोलीस आयुक्त यांशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी आम्हाला 6ची वेळ दिलेली आहे. आम्ही त्यांना 6 वाजता भेटून पुढील त्यांना साहेबांना सविस्तर माहिती देणार आहोत.
मिळाली नाही तर?
नाही, रस्ता रोको तरी होणारच. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण रस्ता रोको होणार.
यामधून पुन्हा ॲम्ब्युलन्स आहे.
हा, ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, ॲम्ब्युलन्स असेल, शासकीय गाड्या असतील, त्यांना आम्ही जागा देऊ. हो, हा पायंडा आताचाच नाही, गेल्या 2009 पासून जो मराठा क्रांती मोर्चा सुरू 16 ना 16 9 ऑगस्ट 2016 जो पहिला मोर्चा निघाला होता, जे 58 मोर्चे आमचे निघाले होते, तोच आदर्श, ती शिस्त कायम राहील.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा बंदची हाक देणार होता.
हो, दादानी काल उपचार घेतले, त्यामुळं उपचारच दादा घेत नव्हते, त्यामुळे थोडासा रोष कमी झालेला आहे आणि दादानी रात्री उपचार घ्यायला सुरुवात केली. त्याच्यामुळे जिल्हा बंदची हाक आम्ही न देता ती जिल्हा बंदची हाक स्थगित करून आम्ही भव्य रास्ता करणार आहोत.
या बंदमध्ये काय अनुचित प्रकार घडणार नाही याची दखल?
याची 100% आम्ही दक्षता घेऊ.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव सुनील कोटकर, मराठा सेवक, छत्रपती संभाजीनगर.
मोबाईल चोरांनी विविध मिरवणूक आणि समारोहाच्या वेळी चोरलेले मोबाईल क्रांतीचौक पोलिसांनी शोधून काढले असून क्रांतीचौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील माने यांनी सांगितलं की सायबर गुन्हे वाढत असून त्यानुसार काम करताना फार सावधगिरीने चोरापर्यंत पोहोचावे लागते. आमच्या पथकाने चांगली कामगिरी केली आहे असंही ते आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले.
पोलीस स्टेशन क्रांती चौक या ठिकाणी मिसिंग मोबाईलच्या बाबतीत काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तसेच ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीत देखील काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही ते मोबाईल IMEI number trace करून सध्या 18 व्यक्तींना त्यांचे मोबाईल परत केलेले आहेत. तसंच एक स्मार्ट वॉच ती देखील परत केलेली आहे. असा एकूण 3 लाख सॉरी 2,75,000 आणि 3,16,000 7 लोकांचे जे ऑनलाईन फ्रॉड झालेले होते ते त्यांना पैसे मिळवून देण्यात आम्ही आज यशस्वी झालेलो आहोत.
सर, या तुम्ही कारवाई
तर मुळात आता जे मोबाईल हँडसेट आहेत ते मिसिंग आहेत, तर त्या मिसिंगमध्ये ज्याला सापडला किंवा ज्याच्याकडून तो मोबाईल हरवलेला आहे, ज्याच्याकडे तो ट्रेस झाला त्याच्याकडे चौकशी केली असं त्यांची उत्तरं असतात, मला सापडला आणि मी शोध घेतला परंतु मला काही भेटला नाही, कोण मालक आहे, तर ते मी आत्ताच यूज करत होतो आणि पोलिसांना तोपर्यंत ट्रेस झालेला आहे, तर तो मी परत द्यायला तयार आहे. तर अशा व्यक्तींकडून आम्ही तो परत घेतलेला आहे आणि ते मोबाईल असे आपण प्राप्त केलेत आणि त्या व्यक्तींना दिलेले आहेत. तर ते सापडलेले मोबाईल आहेत.
ऑनलाईन सर तुम्ही सांगता.
ऑनलाईन फ्रॉडच्या बाबतीत काही लोक फसवणूक केली जाते, म्हणजे त्यांचं ऑनलाईन खरेदी वगैरे केलेली असते आणि ती रक्कम बँक आम्ही ताबडतोब बँकेला पत्रव्यवहार करून ती होल्ड करतो रक्कम, जेणेकरून ती रक्कम समोरच्या व्यक्तीला काढता येऊ नये. आणि होल्ड केल्यानंतर मग कायदेशीर सर्व प्रक्रिया करून ती त्या कस्टमरला म्हणजे जो तक्रारदार आहे त्याला आम्ही परत करतो. बँकेला तसं आम्ही पत्रव्यवहार करतो. त्याद्वारे 7 तक्रारदारांचे 3,16,000 रुपये आम्ही परत केलेत. असे दोन्ही मिळून 5,91,000चा मुद्देमाल म्हणजे मोबाईल आणि रक्कम, रोख रक्कम असे आम्ही परत करण्यात यशस्वी झालेलो आहे. सदरची कामगिरी आमचे आयुक्त साहेब, त्यानंतर झोन 1, त्यानंतर ACP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 news. नमस्कार.